निर्भीड निरपेक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, MK news 24 तास, संगमनेर.
LIC तुमच्या कुटुंबाचा सुरक्षित भविष्याचा विश्वासू सहकारी. उद्याची चिंता आजच मिटवा. LICची योग्य योजना निवडा. आमच्याकडे सर्व प्रकारच्या LICच्या पॉलिसी तसेच मेडिक्लेम पॉलिसी खात्रीशीर मिळेल. तुमच्या गरजेनुसार योग्य योजना, योग्य मार्गदर्शन, योग्य संरक्षण. आमच्याकडे योजना: कन्यादान योजना, पेन्शन योजना, जीवन संपूर्ण योजना, बालविद्या योजना, कवच कुंडल योजना, मनी बँक योजना, धनलाभ योजना, स्टार हेल्थ मेडिक्लेम. मग विचार कसला करताय? आजच या पॉलिसीसाठी संपर्क करा. मोबाईल नंबर 8530380331 आणि 7972650331. सो सोनाली रोहित लोखंडे, LIC विमा सल्लागार. आमचा पत्ता: वैदुवाडी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हो सर, आज जे सर्व उमेदवार स्ट्रॉंग रूम जवळ आले होते, काय नेमकं काय घटना होती?
जी हार्ड डिस्क लावलेली आहे त्या हार्ड डिस्कवरती आपले 20च्या आसपास कॅमेरे चालू आहेत. त्यामुळं कॅमेरे पण चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्यामुळे ते हार्ड डिस्क ज्या होत्या लावलेल्या त्या हार्ड डिस्क भरत आल्या, त्या त्याला मुदत कमी राहिली होती, 1-2 दिवस मुदत राहिली होती. म्हणून निवडणुकीतर्फे, निवडणूक विभागातर्फे त्या हार्ड डिस्क बदलण्यात आलेल्या आहेत. त्यावर स्वतः मी तहसीलदार साहेबांशी चर्चा केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या संपाच्यातमध्ये आपण बदलल्या, कारण जर संपल्या असते त्या तर मग ओव्हरलॅपिंग होऊन डाटा आपला नष्ट झाला असता. त्यामुळं त्यांनी त्या हार्ड डिस्क बदलल्या आहेत आणि सर्व डाटा सुरक्षित आहे. कुठलाही डाटा मिसप्लेस किंवा नष्ट झालेला नाही.
मग उमेदवार म्हणत होते का नेमकं त्यांना का बोलवण्यात आलं नाही? मग आपलं काय त्या माध्यमातून उत्तर असणार आहे?
ते निवडणूक आयोगाचं काम आहे. त्याच्यामध्ये RO आणि ARO हे त्याच्यामध्ये उत्तर देतील आपल्याला. त्याबद्दल मला सांगता नाही येणार.
मग यांचा प्रश्न आहे का बा त्यांचं समाधान आहे का, का काही झालंय असं त्यांचं म्हणणं होतं.
आतमध्ये मी प्रत्येक हे जे उमेदवार एक एक जण प्रतिनिधी घेऊन गेलो आतमध्ये आणि त्यांना देखील दाखवलेलं आहे की दोन्ही लॉक आहेत ते इंटॅक्ट आहेत, त्याला सील जसं जे आहे तसंच आहे. ज्यांनी सही केली होती त्याच्यावरती ते उमेदवार देखील होते. त्यांचं सगळ्यांचं समाधान झालेलं आहे. इव्हन आमच्या पोलिसांतर्फे आम्ही एक व्हिडिओ पण काढलेला आहे, तो पण सगळ्यांना दाखवणार.
काय आव्हान करणार आहात या निमित्ताने आपण नागरिक?
कृपया अफवांवर विश्वास ठेवू नका. पोलीस प्रशासन आणि निवडणुकीचं काम त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे गैरप्रकार होणार नाही. त्याबद्दल SRPFचे जवान आमचे 24 तास आहेत अवेलेबल. आपल्याला काही जरी वाटलं तर कृपया आमच्याशी संपर्क साधा.
CCTV फुटेजमध्ये बंद होता, याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे? अशी चर्चा आहे.
त्यावेळेसचं पण फुटेज आहे सगळं. ज्यावेळेस बंद होता असं आपलं म्हणणं आहे ना, त्यावेळेस पण दोन ठिकाणाहून त्यांनी बॅकअप घेतलेला आहे. त्या दोन्ही ठिकाणचं ज्यावेळेस एक बंद होता ना त्यावेळेस त्याचा बॅकअप दुसऱ्यावर चालू होता आणि दुसरा ज्यावेळेस बदली करत होते त्यावेळेस त्याचा बॅकअप पहिल्यावर येत होता. त्यामुळे ते पण पूर्ण बॅकअप आहे. फोनवर कृपया कोणी विश्वास ठेवू नका. तुम्हाला जे काही क्लॅरिफिकेशन लागेल ते मी आहे, आमचे SDPO साहेब आहेत आणि तहसीलदार साहेब आणि उंडे साहेब सगळे आहे, आम्ही तुमच्यासाठीच आहे. कृपया फोनवर कोणीही विश्वास ठेवू नका.